नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सर्व स्वागत करत आहे. आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट पुणे. आज मार्केटमध्ये फुलांचे दर ही आपल्याला बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. सुपांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुपांचे दर जे आहेत सोळा रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी बारा ते चौदा रुपयापासून देखील सुपांसाठी दर पाहायला मिळते. अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलक्या मालासाठी पन्नास ते साठ रुपयापासून देखील अंजीरचे दर पाहायला होतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे येते साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालाची विक्री होताना पाहायला होते. हलक्या मालाची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर दर ही आपल्याला हलक्या मालांचे सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला होतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे येते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होते. त्याचबरोबर नवीन बाराची आवक देखील आपल्याला होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला नवीन बारासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे जे आहेत ते साधारणतः पंधरा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहेत चारशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी एकशे पन्नास रुपयापासून देखील डाळिंबसाठी दर पाहायला होते. आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी झालेली पाहायला होते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी आज वाढ पाहायला मिळते. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिंक तैवान तसेच व्हीएनआर पेरूसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला होते. त्याचबरोबर कलिंगड पेरूचे दर जे आहेत एकशे वीस ते एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील दर पाहायला होते. लिंबांची क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला वाढ पुन्हा एकदा झालेली पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याच्या दरामध्ये वाढ पाहायला मिळते. हल हलके माल जे ते पंधरा रुपयापासून तर चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर दुधी भोपळ्यासाठी पाहायला मिळतात.
टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहेत साधारणतः सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दहा तर हलक्या मालासाठी चार ते पाच रुपयापासून देखील बीटाचे दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे दर जे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर हिरव्या तसेच पांढऱ्या चायना काकडीचे दर हे आपल्याला वीस ते बावीस रुपयाच्या दरम्यान पाहायला होतात.
काय माऊलीची काय परिस्थिती?
शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला होतात. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्याचे दर जे आहे साधारणतः तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील वांग्यासाठी दर पाहायला होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे आहे बारा तर हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला होतं. पुणेरगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी पन्नास ते साठ रुपयापासून देखील पुणेरगावासाठी दर पाहायला होतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे आहे आठ रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होते. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी तीस ते पस्तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी चार ते पाच रुपयापासून देखील शेपूचे दर पाहायला होतात. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे आहेत दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी सात रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार गावरान कोथिंबीरचे दर जे आहेत बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या वाटाण्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस ते बावीस रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला.
पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला होते. जे आवक पाय- या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी सात रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर इंदूर बटाट्यांची आवक जर पाहिलं तर अं, चांगल्या क्वालिटीमध्ये तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी नऊ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होते. आज मार्केटमध्ये कांद्यांची आवक जर पाहिलं तर साधारणतः एकशे तीस ते एकशे चाळीस गाड्यांची आवक झालेली पाहायला होते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांद्यासाठी चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. सरासरी मार्केटमध्ये जर कांद्याचे दर पाहिलं तर साधारणतः दहा ते बारा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती नवीन कांद्याची विक्री होताना पाहायला होते. आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती असलेली पाहायला होते. त्याचबरोबर दरही स्थिर असलेले पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटी सर, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहेत ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहेत शंभर तर हलक्या मालासाठी साठ रुपयापासून देखील सनफ्लावरचे दर पाहायला होतात. ॲस्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ॲस्ट्रसाठी सर्वांचा दर जे आहे शंभर तर हलक्या मालासाठी साठ रुपयापासून देखील ॲस्ट्रसाठी दर पाहायला होते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहेत शंभर रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी साठ ते सत्तर रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला मिळतात. पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीजेची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे वीस तर हलक्या मालासाठी सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर टेटसची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः तीस तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. रसगुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लाल कलर मध्ये आपल्याला साधारणतः चारशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी दोनशे ते दोनशे पन्नास रुपयापासून देखील लाल गुलाबचे दर पाहायला होतात. त्याचबरोबर कलर डच गुलाबसाठी साधारणतः पाचशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीनशे रुपयापासून देखील दर पाहायला होते.